सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडाला एक महिना होऊन 15 दिवस पूर्ण झाले. याच हत्याकांडाच्या अनुषंगानं मकोका अंतर्गत कारवाई वाल्मिक कराडवरती करण्यात आली होती आणि त्याच अनुषंगानं वाल्मिक कराडांना 7 दिवसांची पोलीस कोठडी म्हणजेच SIT कोठडी सुनावण्यात आली होती 22 जानेवारी पर्यंतची. ती पोलीस कोठडी आज संपते आणि आज वाल्मिक कराडला व्हीसीद्वारे बीडच्या न्यायालयामध्ये प्रेझेंट करण्यात आलं होतं, जे की सुरेखा आर पाटील यांचं न्यायालय आहे. त्या न्यायालयासमोर, त्या कोर्टासमोर वाल्मिक कराडला व्हीसीद्वारे कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं हजर करण्यात आलं होतं. आरोपीचे वकील अशोक कवडे, त्याचबरोबर सरकारी पक्षाचे वकील बाळासाहेब कोले हे देखील कोर्टासमोर हजर होते. तर तपासी अधिकारी असलेले अपर पोलीस अधीक्षक किरण पाटील हे देखील कोर्टासमोर हजर होत्या. वाल्मिक कराडला सुरुवातीला ज्यावेळेस मोका अंतर्गत कारवाईमध्ये 7 दिवसांची SIT कोठडी जी की तपासाच्या अनुषंगानं, चौकशीच्या अनुषंगानं सुनावण्यात आली होती. सरकारी पक्षाच्या वतीनं 10 दिवसांची पोलीस कोठडी सुरुवातीला सुनावण्यात किंवा मागण्यात आली होती. मात्र त्याच दरम्यान कोर्टाकडनं दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकत 7 दिवसांची न्यायालयीन कोठडी वाल्मिक कराडला देण्यात आली होती. आणि ती 7 दिवसांची SIT कोठडी म्हणजेच पोलीस कोठडी आज 22 तारखेला संपली आणि त्याच दरम्यान वाल्मिक कराडला व्हीसीद्वारे कोर्टामध्ये बीडच्या कोर्टामध्ये प्रेझेंट करण्यात आलं, जे की आता सध्याला walmik karad बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये लोकअपमध्ये आहे. त्याच जागेवरनं वाल्मिक कराडला व्हीसीद्वारे कोर्टामध्ये प्रेझेंट करण्यात आलं आणि दोन्ही बाजूचं जे म्हणणं आहे ते कोर्टामध्ये ते दोन्ही बाजूंनी मांडलं. मात्र याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा युक्तिवाद पाहायला मिळाला नाही. जे की तपासी अधिकारी असलेल्या किरण पाटील हे देखील तिथे उपस्थित होते. आपण बघू शकतोय की सुरुवातीला 7 दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये जे की चौकशीच्या अनुषंगाने कोठडी देण्यात आली होती, कुठेतरी चौकशीची आणखी चौकशी पूर्ण झाली आणि त्याच अनुषंगानं चौकशी संपल्यामुळे किंवा चौकशी पूर्ण झाल्यामुळे पुढे आम्हाला पोलीस कोठडी हवी आहे अशी मागणी न केल्यामुळे किंवा आम्हाला पोलीस कोठडी द्या असा कुठल्याही पद्धतीचा युक्तिवाद कोर्टामध्ये पाहायला मिळाला नाही. म्हणूनच कोर्टाकडनं वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी म्हणजेच 5 फेब्रुवारी पर्यंतची न्यायालयीन कोठडी वाल्मिक कराडला सुनावण्यात आलेली आहे. आता वाल्मिक कराडची बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये वैद्यकीय तपासणी होऊन पुढील कारवाई म्हणजेच वाल्मिक कराडला आता पुढील 14 दिवस न्यायालयीन कोठडीमध्ये म्हणजेच कोर्टाच्या अनुषंगानं म्हणजेच जे की कारागृहामध्ये काढावे लागणार आहेत, न्यायालयीन कोठडीमध्ये काढावे लागणार आहेत. पुढील 14 दिवस वाल्मिक कराडला 5 फेब्रुवारी पर्यंत आता कारागृहामध्ये ठेवण्यात येणार आहे. नक्कीच बीडच्या कारागृहामध्ये ठेवण्यात येते की आणखी कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं बाहेर हलवलं जातंय हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. ज्या अर्थी विष्णू चाटेला मकोका अंतर्गत कारवाईमध्ये आणि खंडणीच्या प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडी सुनावली होती त्याला बीडच्या कारागृहामध्ये आणण्यात आलं. मात्र विष्णू चाटेने एक अर्ज केला होता की मला पुढच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये बीडच्या कारागृहामध्ये नका ठेवू किंवा बीडच्या कारागृहामध्ये ठेवू नये अशी विनंती करण्यात आली होती आणि त्याच अनुषंगानं विष्णू चाटेला लातूरच्या कारागृहामध्ये पाठवलं होतं. नक्कीच आता वाल्मिक कराडला देखील तसं केलं जातंय का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. तर दुसरीकडे अॅट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये देखील वाल्मिक कराडला ताब्यात घेतलं जाऊ शकते अशी देखील दाट शक्यता वर्तवली जाते. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये काय घडतंय हे देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.